श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळलं जातं. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात आणि 17 ऑगस्ट रोजी आहे शनि प्रदोष व्रत. शनि प्रदोष व्रताला शनि त्रयोदशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान शिव आणि शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत आणि म्हणूनच भगवान शंकराची उपासना केल्याने आपल्यावर शनिदेवांची सुद्धा कृपाही होत असते. यंदा शनिप्रदोष व्रताच्या दिवशी प्रीती योग, आयुष्यमान योग, लक्ष्मी नारायण योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी आहे. त्रयोदशी तिथी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 8:05 प्रारंभ होईल, तर 18 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 समाप्त होईल. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात महादेवांची पूजाही केली जाते. त्यामुळे 17 ऑगस्ट रोजी शनि प्रदोष व्रत हे पाळलं जाणार आहे. या दिवशी प्रदोष काळात पूजेचा वेळ जो आहे तो संध्याकाळी 6:58 पासून ते रात्री 9:11 असेल. या वेळेमध्येच तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून शिवमंदिरामध्ये जाऊन महादेवांची पूजा करा. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे. आणि म्हणूनच आपल्याला घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचे. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा. यानंतर आपल्याला महादेवांना पंचामृताने स्नान करायचे. तुमच्या घरी जर शिवलिंग असेल तर ही सेवा तुम्ही घरच्या घरी करू शकता. आता शिवलिंग नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा ही सेवा करू शकतो. तसेच शिवपरिवाराची सुद्धा आपल्याला पूजाही करायची आहे. पूजेदरम्यान महादेवांना आपल्याला बेलाची पानं, फुलं, धूप, दिवा आणि नैवेद्य हा अर्पण करायचे. शेवटी आपल्याला आरती करायची आणि भगवान महादेवांचा जो पण तुम्हाला मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा आपल्याला किमान 108 वेळा तरी जप करायचा. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं सुद्धा पठण हे करायचं आहे. त्यानंतर प्रदोष काळामध्ये पुन्हा आपल्याला स्नान करून शुभ मुहूर्तावर महादेवांची पूजाही करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला व्रत हे सोडायचं आहे.
तसेच प्रदोष व्रताच्या दिवशी चुकूनही तामसी भोजन किंवा मद्यसेवन करू नये. याशिवाय कांदा, लसूण, मसूर, उडीद इत्यादी पदार्थाचे सुद्धा आपल्याला सेवन हे टाळायचे. या दिवशी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि प्रदोष व्रतामध्ये मिठाचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर आपल्याला केलेलं व्रत जे आहे ते मोडलं जातं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जसं की तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा तुम्ही एखाद्याला बूट दान केले तरीही चालणार आहेत. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोषसुद्धा भगवान शिवाची पूजा आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानाला तेलाने अभिषेक केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व समस्यासुद्धा दूर होतात. आता हा उपाय आपल्याला का करायचा? जर आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर झाला असेल, आपल्या घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नसेल, ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण झाल्या असतील, तर हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, त्याचबरोबर कर्जमुक्ती करता अतिशय प्रभावी असा हा उपाय. आणि जर हा उपाय आपण श्रावणातल्या शनिवारी केला तर ह्या उपायाचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होत असतं. हनुमानांची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बल, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची किंवा रुईच्या पानाची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळा गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळाही घालतात. तसेच तो 11वा रुद्र असल्याने 11 पानांची माळा आणि 11 प्रदक्षिणा घालण्याची सुद्धा प्रथाही पडली आहे. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून 11 रुईची पानं जी आहेत आपल्या घरी घेऊन यायची. जी पांढरी रुई असते त्या रुईची आपल्याला 11 पानं आपल्या घरी घेऊन यायची. ही पानं घरी आणल्यानंतर आपल्याला त्या पानांना स्वच्छ धुवून आणि मग पुसून घ्यायचं आहे. बजरंगबलींना शेंदूर अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं आपल्याला शेंदूर टाकायचं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचा गंध हा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर प्रत्येक रुईच्या पानावर आपल्याला राम लिहायचं. बघा तुम्हाला स्क्रीनमध्ये दिसत असेल तशाच रीतीने आपल्याला राम हे त्या रुईच्या पानावर प्रत्येक पानावर आपल्याला लिहायचं आहे. कारण बजरंगबली हे राम भक्त आहेत, त्यांच्यासमोर फक्त रामाची स्तुती जरी केली तरीसुद्धा बजरंगबली आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या 11 पानांपासून आपल्याला एक माळाही तयार करायची आहे आणि आपल्याला बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना तुम्ही नारळ घेऊन जाऊ शकतात, बजरंगबलींना लाल फुलं अतिशय प्रिय ती घेऊन जाऊ शकतात, त्याचबरोबर शेंदूर घेऊन जाऊ शकतात. आता हा उपाय तुम्ही एक तर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. बाहेर दुपारी आपल्याला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तो करायचा नाही आहे. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला नारळ, शेंदूर जो आपण घेऊन गेलेल तो अर्पण करायचा आणि त्यानंतर ही रुईची जी माळ आहे ती आपल्याला बजरंगबलींना आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायची. तर आपल्याला 3 वेळा किंवा 7 वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं. त्याचबरोबर आपल्याला रामस्तुतीही सुद्धा करायची आहे. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा आपल्याला नित्य जप हा करायचा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील तर ते सुद्धा दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छा साक्षात बजरंगबली पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.